तर ह्या टाकळ्याच्या भाजीमध्ये शेगलाची भाजी मिक्स करून बनवली नाही, एकदम अप्रतिम बनते. तर मित्रांनो एवढी भाजी भेटली तर आपण धुवून साफ करूया आणि बारीक चिरू, पुढची रेसिपी बघूया. चला मित्रांनो, आता भाजी धुवून घेतोय आपण टाकळ्याची. नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad चॅनलवर तुमचा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, निसर्गामध्ये खूप काही बदल होतात. पाऊस आला की निसर्गामध्ये बरेचसे झाडं फुलं वगैरे येत असतात आणि त्याच निसर्गाने आपल्याला रानभाज्या हे पण दिलेले आहेत. आणि त्यातील तुम्हाला नाव मी सांगत नाही, तुम्हीच ओळखून दाखवा. तर हा बघा, ह्याला तुम्ही काय बोलताय नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आजचा टॉपिक ह्याच गोष्टीवर आहे, टाकळा किंवा टायकुळा असं ह्या भाजीला म्हणतात. आणि आपल्या कंपनात तो प्रचंड प्रमाणात आलेली आहे, तुम्हाला दाखवतो. आणि लवकरच आपण ह्याची भाजी करूया आणि कशी लागते ती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. चला सुरुवात. मित्रांनो, बोललेलो की आपल्या कंपनीत खूप प्रमाणात टायकुळा आलेला आहे. बघा, बघू शकता, टायकुळाच खूप आहे, जास्त प्रमाणात टायकुळा आलेला आहे. टायकुळा म्हणतात किंवा टाकळ्याची भाजी बोलतात. हे वेगळी नावं आहेत, प्रत्येक एरियानुसार वेगळी नावं आहेत. तर ह्या टाकळ्याच्या भाजीमध्ये आपले शेगलाची भाजी मिक्स करून बनवली नाही, एकदम अप्रतिम बनते. तुम्हाला भाजी कशी करायची ती तुम्हाला लवकरच व्हिडिओच्या माध्यमातून पुढे समजेल. आणि भाजी काढताना कोवळी कोवळी असतात तीच काढायची. आता बहुतेक ठिकाणी आलेले आहेत, आपण इथे पण आहे.
टाकळा ही वनस्पती ग्रामीण व शहरी अशा दोन्ही भागात उगवते. कोकणात ही भाजी सर्वत्र सहज आढळते. पहिल्या पावसानंतर ही भाजी जमिनीतून उगवते. टाकळ्याची रोपटी थोडे 1 सेंटीमीटर एवढीच उंचीची झाली की त्याची भाजी करावी आणि ही ranbhaji खाण्यास योग्य समजावी. रस्ते व पायवाटेच्या दुतर्फा मोकळ्या मैदानात किंवा शेतात व जंगलात ही ranbhaji मुबलक प्रमाणात उगवते. टाकळ्याचे अनेक प्रकार आहेत, पण साधारण घंटेच्या आकाराची पाने असलेला टाकळा खाण्यास योग्य समजावा. टाकळ्याची रोपे कोवळी असताना व त्याच्या वरच्या कोवळ्या पानांचे तुरे खुडून ते भाजीसाठी वापरतात. किंचित तुरट चवीच्या आणि रानभाजीला खूप खमंग असा सुवासही येतो. टाकळ्याची भाजी पित्त विकारासाठी गुणकारी आहे. टाकळ्याचा काढा दातांच्या वेळी मुलांना येणाऱ्या तापावर गुणकारी व पित्त, हृदयविकार व श्वास, खोकला, त्वचारोग, वात व कफदोष यावर पानाचा रस मधातून देतात. अत्यंत गुणकारी असा औषधी हा टाकळा आहे. आपण इथे काळी हळद लावलेली आहेत, त्याचे 4 ते 5 वर कोंब आलेले आहेत. त्याच्यातले एक तर वर पान दिसत आहे, तुम्हाला दाखवतो आता झूम करून. हे बघा, आपल्या खास मित्रांनी दिलेलं होतं. तर आपण आता टाकळा काढायला सुरुवात केलेली आहे आणि आईने काढायला सुरुवात केली बघा.
हे काय? हे बघ.
पहिला कोवळा कोवळा काढून घेणार, त्यानंतर धुतला जाईल. त्यानंतर जशी आपण शेगलाची भाजी करतो तशीच आपण बारीक करायची आणि त्यामध्ये शेगुल पण आपण टाकणार आहोत मिक्स करून. आणि पुढे तुम्हाला याचे फायदे काय आहेत आणि औषधी काय औषधी आहे आणि कोणत्या कोणत्या रोगावर ही औषधी आहे ते तुम्हाला पुढे सांगतो.
झाला.
काढ काढ.
किडी आलेली, किडी आलेले ते पानं.
इथे बघ, ते बघ, इथे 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 बघ समोर. अरे ती बघ.
ते धुना ते किडी कापून घेत ना. किडी आलेली घेता नाही. हे बघ.
ती बघ तिकडे, ती बघ, ती बघ.
आहे. हे आहे ना ते. ते बस झाली.
तर मित्रांनो एवढी भाजी भेटली. आता आपण धुवून साफ करूया आणि बारीक चिरू. पुढची रेसिपी बघूया. चला तर मित्रांनो आता भाजी धुवून घेतोय आपण टाकायची व्यवस्थितरित्या. आता त्यानंतर जी आपण व्यवस्थितरित्या करून ठेवलेली होती शेगलाची भाजी, ती आता धुवून घेणार आहे. शेगलाची भाजी धुवून घेतोय. तर मित्रांनो या ठिकाणी 4 कांदे आणि 4-5 सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. तर मित्रांनो आता कांदे चिरायला घेतले आहेत.
कांदे केले ते भाजी.
तर आता मिरची कापून घेतली, आता भाजी कापायला सुरुवात होणार. टायकुळा आणि शेगलाची भाजी एकत्र धरून व्यवस्थितरित्या कापायची आहे. तर आता आई कापायला घेते बारीक बारीक. तर मित्रांनो आता एवढी कापून झालेली आहे, आता थोडी राहिली आहे, ती आता पूर्ण करून आणि परत आता गॅसवर आता ठेवून आता परत बनवायला तयार होईल. चला पाहूया. तर आता खोबरा कापायला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो पहिला आधी गॅस पेटवून घेतला, आता त्याच्यावर टोप ठेवला आहे. त्यानंतर जी भाजी आहे ती आता टोपात ओतणार, थोडी थोडी टाकायची. आता तुम्हाला ह्याची रेसिपी, फुल रेसिपी पाहायला भेटेल आपल्या चॅनलवर. मित्रांनो लागणार तेवढं पाणी टाकून घेतलं.
आता मीठ टाकते.
आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे.
आणि थोडीफार परतून घ्यायची.
नंतर शिजल्यावर खोबरा.
शिजल्यावर तुम्हाला दाखवतो टेस्ट कशी लागते ती. खोबरा टाकू. तर आता तेल टाकून घेते मित्रांनो. तर आता तेल टाकून झाल्यानंतर आता मिक्स करतो व्यवस्थितरित्या. पहिलं खोबरं टाकून झालं, त्यानंतर आता तेल आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेते. वाफ बघा कसली येते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि टाकळ्याची भाजी एकदम चविष्ट असते आणि आरोग्यासाठी पण चांगली असते. तुमचा हृदयविकार, परत दातांच्या, लहान मुलांच्या दातांचा ताप येतो त्याच्यासाठी, परत पित्तविकारामध्ये, त्वचारोग आणि अजून बरेच काही येते. आणि व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि टाकळ्याची भाजी तुम्ही ही पावसाळ्यात 2 महिने, सतत 2 महिने तुम्ही खाऊ शकता एकदम कोवळीशी. त्यानंतर कदाचित तुम्हाला टाकळ्याचे शेंगा गावले ते ठेवून दुसऱ्या वर्षी तुम्ही ती उजत घालू शकता आणि स्वतःही उत्पन्न घेऊ शकता. व्हिडिओ कसा झाला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ranbhaji एक नंबर असते आणि पावसातच हा सीझन असतो, एक 2-3 महिने ranbhaji खाण्याचा. चला बघूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रानभाजीचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चला.